मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन लवकरच मिळणार बक्षिसाची रक्कम. बक्षीसपात्र शाळांसाठी महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन या अभियानासाठी पारितोषिकाचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाने नुकतेच पत्र काढलेले आहे. सदर पत्राची प्रस्तावना. संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे अभियान राबविण्यास मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या अभियानांतर्गत सदर शासन निर्णयान्वये शासकीय शाळा व अन्य व्यवस्थापनाच्या शाळा या दोन्ही वर्गवारीकरिता स्वतंत्रपणे विविध स्तरावरील विजेत्या शाळांसाठी रुपये त्र्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी कोटी इतक्या रकमेची पारितोषिके प्रदान करण्यास मान्यता देण्यात आली आहे. हे अभियान पूर्ण झाले असून अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला आहे. सदर अभियानांतर्गत शासकीय शाळा व अन्य शाळा या दोन वर्गवारीतून स्वतंत्रपणे विविध स्तरावरील विजेत्या शाळांना पारितोषिक रक्कम प्रदान करण्यासाठी रुपये एकोणपन्नास पॉईंट पंच्याऐंशी कोटी इतका निधी संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये वितरित केला असून उर्वरित रुपये तेवीस पॉईंट सत्त्याण्णव अक्षरी रुपये तेवीस कोटी सत्त्याण्णव लक्ष इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक दोन अंतर्गत शासकीय शाळा व अन्य शाळा या दोन वर्गवारीतून स्वतंत्रपणे विविध स्तरावरील विजेत्या शाळांना पारितोषिकाची रक्कम प्रदान करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. दोन. या संदर्भात होणारा खर्च मागणी क्रमांक ई झिरो दोन बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण झिरो एक प्राथमिक शिक्षण एकशे एक शासकीय प्राथमिक शिक्षण झिरो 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 एक राज्यात आदर्श शाळा विकसित करणे कार्यक्रम बावीस झिरो दोन जे झिरो बहात्तर पन्नास इतर खर्च या लेखा शीर्षकाखालील सन चोवीस पंचवीसच्या मंजूर तरतुदीमधून भागविण्यात यावा. यासाठी आयुक्त शिक्षण यांना नियंत्रक अधिकारी व लेखाधिकारी प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. पाच. सदरचे अनुदान ज्या प्रयोजनासाठी मंजूर व वितरित करण्यात आले आहे त्याच प्रयोजनासाठी ते खर्च करण्यात यावेत. सहा. सदर अनुदान सशर्त असून त्याच्या अटी व शर्ती शासन निर्णयात नमूद करण्यात आल्या आहेत. सात. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक चारशे एकोणसत्तर ऑब्लिक चोवीस दिनांक एकोणीस अकरा दोन हजार चोवीस तर वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक तेरा पंच्याऐंशी ऑब्लिक व्यय पाच दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस व संदर्भ क्रमांक चौदा सदुसष्ट व्यय पाच दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस अन्वये प्राप्त झालेल्या या विभागाच्या सहमतीने तथा सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. आठ. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot I N या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस पंचवीस झिरो दहा नऊशे सोळा एक्केचाळीस तीनशे सातशे एकवीस असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. म्हणजे आता ज्या शाळांना मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत बक्षीस मिळालेले आहे त्या शाळांचा निधी लवकरच त्या शाळांना आता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. धन्यवाद.